नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे माझी लाडकी बहीण योजनेबद्दल जी काही आता एक नवीन अपडेट आलेली आहे. या अपडेटमध्ये असं आहे की आपण जर आपल्याला 3000 रुपये आलेले नाहीत, आपलं जे फॉर्म भरलेला आहे, फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तरी देखील आपल्याला हे 3000 रुपये जे आहेत ते अकाउंटमध्ये आलेले नाहीत आणि अर्ज मंजूर झालेला नाही आणि इतर अजून कोणत्याही समस्या जर आपल्याला येत असतील तर आपल्याला या ठिकाणी आता WhatsAppद्वारे या ठिकाणी तक्रार दाखल करता येणार आहे. तर ही तक्रार आपल्याला कशी दाखल करायची आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. चला तर मित्रांनो, आता सुरू करूया आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला. यामध्ये मी तुम्हाला जी तक्रार करायची आहे WhatsAppवरती, ही तक्रार कशी करायची आहे ते सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे हा नंबर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. मोबाईलमध्ये नंबर सेव्ह केल्यानंतर तुम्हाला WhatsApp open करायचा आहे आणि WhatsAppवरती जो आहे या नंबरवरती तुम्हाला हाय मेसेज पाठवायचा आहे. हाय मेसेज पाठवल्यानंतर इथे तुम्हाला बघा आपली जी लँग्वेज आहे ती लँग्वेज सिलेक्ट करण्यासाठी सांगणार आहे. तर आपण ज्यावेळी लँग्वेजमध्ये या ठिकाणी वापरू हे जी तक्रार दाखल करायची या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर समोरून तुम्हाला एक मेसेज येणार आहे. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे विभाग तुमचा जो आहे तो निवडायचा आहे. तर विभाग जो आपला आपण ज्या विभागात असाल त्या विभाग आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी जो मेसेज आहे तो सेंड करून घ्यायचा आहे. मेसेज सेंड केल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला समोरून एक परत आपला जो जिल्हा या ठिकाणी निवडल्याबद्दल धन्यवाद देत आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो तुमचा जिल्हा आहे विभागामधील, तर हा जिल्हा तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला खाली एक तालुका निवडण्यासाठी एक ऑप्शन येणार आहे. या ठिकाणी तुम्ही इथून तुमचा जो मतदारसंघ आहे तो या मतदारसंघ या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. मतदारसंघ निवडल्यानंतर खाली परत एक आपल्याला थोडीफार माहिती विचारणार आहे. ही माहिती तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी इथे दाखल करायची आहे. माहिती दाखल केल्यानंतर तुम्हाला शेवटी या ठिकाणी जो आपली जी तक्रार आहे, जर आपले पैसे आले नसेल किंवा काय नसेल तर या ठिकाणी तुम्ही तक्रार देखील दाखल करू शकता मित्रांनो. तर बघा आता समोर आपल्याला काय मेसेज येत आहे. तुमचं जेंडर सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला खाली इथे तुमचे जे वय आहे ते या ठिकाणी वय या टाकून घ्यायचं आहे. वय टाकल्यानंतर तुम्हाला परत एक मेसेज येणार आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला आता ज्या योजनेबद्दल तुम्हाला तक्रार दाखल करायची आहे ती योजना या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण, बळीराजा वीज मोफत योजना असे भरपूर काही योजना आहेत. तर या ठिकाणी आता आपण लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती घेत आहोत. तर आपल्याला या ठिकाणी लाडकी बहीण योजना सिलेक्ट करायची आहे आणि सेंड नावाच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेंड नावाच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जी बी काही आपली तक्रार असेल ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जे आपल्याला कोणत्या या ठिकाणी जे खाली मदत म्हणून जे ऑप्शन आहे या ठिकाणी मदत ऑप्शनला क्लिक करून सेंड बटनावरती क्लिक करायचं आहे. आता कोणत्या प्रकारची जी मदत आपल्याला हवी आहे ते या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. तर आता बघू शकता इथे सिलेक्ट ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघा अर्ज करण्यासाठी मदत पाहिजे का बँक जी बी आपली काही कागदपत्र आहे किंवा या ठिकाणी सर्व समस्या जी आहेत ते या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर लाभ मिळाला नाही, इथे तुम्हाला एक आहे ऑप्शन, या ठिकाणी तुम्ही क्लिक करून जी आपली जी समस्या आहे या ठिकाणी तुम्ही सादर करू शकता मित्रांनो. या बटनावरती तुम्हाला लाभ मिळाला नाही इथे क्लिक करून सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर जी तुमची जी तक्रार आहे ती या ठिकाणी दाखल होणार आहे आणि आपल्याला लगेचच या ठिकाणी तुम्हाला जी तक्रार जी आहे ती या ठिकाणी वर केंद्र राज्य सरकारकडेही जाणार आहे आणि त्यांच्याकडून तुम्हाला कॉलबॅक येणार आहे आणि त्याच्यानंतर तुमची जी तक्रार आहे त्याच्यावरती जी प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा नातेवाईकांना किंवा कोणाला पैसे आले नसतील तर त्यांना या ठिकाणी मदत होईल मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.